लाडकी बहीण योजनेचा नोव्हेंबरचा हप्ता मंजूर झाला. 5 मिनिटांपूर्वी स्वतः मुख्यमंत्र्यांनी पैसे वितरण करण्याचे आदेश दिले आहे. महिला बाल विकास मंत्री अदिती तटकरे यांनी अधिकृतपणे ही माहिती दिली आहे. पहिल्या टप्प्यात 20 जिल्ह्यांतील 1 कोटी 30 लाख बहिणींना लाभ जमा होणार. नोव्हेंबरच्या हप्त्यासाठी सरकारने 426 कोटीचा निधी मंजूर केला आहे, पण नोव्हेंबरच्या हप्त्याचं वितरण हे 4 नव्या नियमानुसार होणार आहे, ज्यामुळे नोव्हेंबरचा हप्ता सर्व बहिणींना मिळणार नाही. नोव्हेंबरचा म्हणजे 17वा हप्ता हा सरसकट मिळणार नाही. नोव्हेंबरच्या हप्त्या वितरणासाठी सरकारने 4 नवे नियम लागू केले आहेत. लाडकी बहीण योजनेत बदल करण्यात आलेला आहे. 4 नियम आता ज्या महिला पाळतील, ज्या महिला या 4 नियमात बसतील, फक्त त्यांनाच 17व्या हप्त्याचे 1500 रुपये जमा होणार आहेत. तसेच 20 जिल्ह्यांतील 22 लाख महिलांना 25,000 रुपयांचं विशेष अनुदान देखील मिळणार आहे. Maharashtraतील 36 जिल्ह्यापैकी पहिल्या टप्प्यांमध्ये फक्त 20 जिल्ह्यांमध्ये हे वितरण होणार आहे. त्याची यादी प्रशासनाकडून जाहीर करण्यात आली आहे. बाकीच्या 16 जिल्ह्यांमध्ये हप्ता उशिरा मिळणार आहे. त्यामुळे पहिले 20 जिल्हे जे आहेत तिथे हे वितरण लगेच सुरू होणार. त्यावेळेस नशीबवान लाभार्थी जिल्ह्यांची यादी देखील आलेली आहे. पण सरकारने स्पष्टपणे सांगितलं आहे की 4 नियमाच्या अंतर्गत राहूनच पैशांचं वितरण यावेळेस होणार आहे. त्यामुळे ज्या महिला या 4 नियमात बसतील फक्त त्याच महिलांच्या खात्यामध्ये पैशांचं वितरण होणार. स्वतः मुख्यमंत्र्यांनी पत्रकारांनाही जिल्ह्यांची यादी वाचून दाखवली आहे, ज्यामुळे 100% या 20 जिल्ह्यांमध्ये पैसे वितरण आज थोड्याच वेळात होणार. पण 4 नियम पाहून घ्या अशी ही सूचना मुख्यमंत्र्यांनी बहिणींना दिली आहे. सप्टेंबर ऑक्टोबरचे जे हप्ते होते तर ते सरसकट बहिणींना दिले होते, पण आता सर्व महिलांना हप्ता मिळणार नाही अशी सूचना सरकारकडून देण्यात आली आहे. 4 नियमांतर्गत अतिशय काटेकोरपणे हे वितरण होणार आहे. आता ज्या महिला या 4 नियमात बसतील फक्त त्याच महिलांना पैसे मिळणार. पूर्वी फक्त 4 चाकी वाहनांचा नियम होता, म्हणजे 4 चाकी वाहन असलं, फोर व्हीलर गाडी असली की लाभ बंद व्हायचा. पण आता आयकर विभागाचा नियम आलाय, इन्कम टॅक्सचा वेगळाच नियम आलाय, ज्यामुळे 4 चाकी जरी नसली तरीही पैसे बंद होणार. हे 4 नियम लागू केल्यामुळे काल मध्यरात्रीपर्यंत 30 लाखाहून अधिक बहिणी अपात्र झाल्या, ज्यामुळे आता बहिणींची संख्या हळूहळू कमी होणार आहे. ही संख्या वाढत जाऊन तब्बल 1 कोटीच्या आसपास जाऊ शकते असे अंदाज.